नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज पुणे, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
आई कळसुबाई, आम्ही दिवा लावितो अशा जातीचा, लेख होता तो काळ्या मातीचा, आदिवासी कोळी जातीचा, लेख होता तो काळ्या जातीचा, आदिवासी कोळी जातीचा.
आदिवासी कोळी.
हे काय कळत नाही. घरात माझ्या अरे सावित्रा लक्ष्मी तुम्हाला काही एकदा सांगून गेला की नाही? अरे तो तुमच्यावर एवढा प्रेम करतोय, तुम्ही दोघे त्याच्यावर प्रेम करता आहात आणि तुम्हाला विचारल्याशिवाय जात नाही असं मला म्हटलं होता.
अरे जसं गोकुळासारखं घर कार्य होतं आणि काही झालं असावं. अरे शरीर थंड पडलेलं आहे.
काय केलं देवा हे? आनंदाचा दिवस असताना अचानकपणे माझ्या मुलाला काय झाले? तुम्ही पावशेर काय, अहो 20 लिटर दूध घेऊन येतो मग तर झाला, पण तुम्ही माझा जर मुलगा जिवंत करीत असाल तर जे काही तुम्ही मागसाल ते माझ्या मुलासाठी मी तुम्हाला देण्यास तयार आहे. अहो तुमच्या मठासाठी माझ्या मुलानं 5 एकर जमीन तुम्हाला दिलेली आहे.
बरोबर.
आणि तुम्ही जर म्हणत असाल अजून कमी पडत असेल तर अजून माझ्याकडून घ्या.
कुस्ती झाली. गावचे 2-2 हजार रुपये, 7-7 हजार रुपये देणार आहे. दोन्ही पैलवानांना. एक टाकी 4001 रुपये, 7,000 रुपये दोन्ही पैलवानांना. गावचे 2-2 हजार रुपये आणि श्री भीमाशंकर महादेव कोळी सेवा संस्था कल्याण राजगुरुनगर विभाग यांचे 5-5 हजार रुपये, 7-7 हजार रुपये येणार आहेत त्या दोन्ही मुलांवरती.
नमस्कार.
कुस्ती झाली तर 7,500-7,000 रुपये करा.
काय नाही शूटिंग दाखव.
जोरात कुस्ती करा. दोन्ही गोटवडीचे पैलवान आहेत का?
दोन्ही घोटवडीचे पैलवान आहेत. 7,500 रुपये इनाम आहे. या ठिकाणी वा निकाली कुस्ती केली या मुलांनी. वा पैलवान पवन पवारी आणि अमोल सावंत काच्या करून आखाड्यामध्ये उतरा. नियोजित पैलवान प्रतिमा आणि 2000 रुपये, 3000 रुपये आणि प्रतिमा, 4000 रुपये आणि एक प्रतिमा, 5001 रुपये आणि एक प्रतिमा. वा. मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असलेले अधिकारी आणि भीमाशंकर महादेव कोळी सेवा संस्थेचे अध्यक्ष घोटवडी विरुद्ध तांबे, घोटवडी विरुद्ध तांबे. वा, 10,000 रुपयाची कुस्ती आहे. भीमाशंकर महादेव कोळी सेवा संस्था कल्याण विभाग राजगुरुनगर यांच्या वतीनं 5,000 रुपये आणि ग्रामस्थांचे 5,000 रुपये, 10,000 रुपयाची पकड आहे आखाड्यात पाव. त्यानंतर संतोषराव कोळी विरुद्ध पैलवान दिगंबर लांडे, चला काच्या करून आखाड्यात उतरा. पवन बवारी विरुद्ध अमोल सावंत यानंतर लगेच कुस्ती लावली जाईल. घोटवडी विरुद्ध इरम एक बोकड आणि 18,000 रुपयाची कुस्ती लावली जाईल. यानंतर पैलवान पवन भवारी विरुद्ध पैलवान अमोल सावंत आखाड्यामध्ये नामांकित कुस्ती चालू आहे पहा.
हॅलो हॅलो, हा बोला. अरे इथंच आहे बसलो.
शांताराम भवारी यांनी धरलेल्या मुलावरती परसुलगावचे लोकनियुक्त सरपंच सन्मान्य बाळासाहेब बांगर यांचे 10,000 रुपये, काळू बागुजी बांगर आणि बाळू बांगर यांचे 10,000, पैलवान शांताराम भवारी यांचे 5,000, काळू बागू मेमाने यांचे 1,000 आणि कैलासवासी प्रभाकर सीताराम निधन यांच्या स्मरणार्थ पैलवान सुनील निधन यांचा एक बोकड, असे 16,000 रुपये आणि एक बोकडे या धरलेल्या पैलवानावरती.
ही पुढील वर्षासाठी नियोजित कुस्ती असेल, याची सर्व पैलवानांनी नोंद घ्यायची, योग्य जोड द्यायचा आहे.
यानंतर पैलवान पवन बारई विरुद्ध पैलवान अमोल सावंत यांची कुस्ती होईल. कैलासवासी प्रभाकर सिद्धाराम निधन यांच्या स्मरणार्थ एक बोकड, सचिन पारदे यांचे 1000 रुपये, सुनील भवारी यांचे 1000 रुपये, अशोक सातपुते यांचे 1000 रुपये, सुभाष आडाळ यांचे 500 रुपये, अनिकेत निधन यांचे 500 रुपये, शांताराम भवारी यांचे 1000 रुपये, शांताराम आंबेरे यांचे 500 रुपये, निलेश मदगे यांचे 500 रुपये, दत्ता सातपुते यांचे 2000 रुपये, शशिकांत पवार यांचे 1000 रुपये, दिनेश पारदे यांचे 500 रुपये आणि तुषार सातपुते 500 रुपये, असे 11,000 रुपये आणि एक बोकड. यानंतर ही कुस्ती होईल. पैलवान पवन पवार आणि अमोल सावंत तयारीत राहायचे. या कुस्तीचा निकाल पंच योग्य रीतीने देतील, मध्ये कोणी बोलू नये. निर्णय पंच देतील, मध्ये कृपया कोणी बोलू नये. घोटवडी आणि इराम कुस्ती झाल्यानंतर पैलवान संतोष वाळकुळी विरुद्ध पैलवान दिगंबर लांडे या पैलवानांनी काचा करून तयार राहायचंय. ती 5500 रुपये आणि एक बोकड अशी कुस्ती आहे.
चला, योग्य निर्णय. 500, चंद्रकांत आढळ 500, पुंडलिक महाराज पारधी 500 आणि शांताराम आंबेरे 500 असे 3000 रुपये आणि एक बोकडे. घोटवडी विरुद्ध देवळे, एक कोंबडा 2000 रुपये इनामाची कुस्ती आहे. आखाड्यामध्ये सुरू असलेली कुस्ती घोटवडी विरुद्ध देवळे, 2000 रुपये आणि एक कोंबडा आणि घोटवडीच्या पैलवानाने ही कुस्ती निकाली केलेली आहे.
7000 रुपये दोन्ही पैलवान. घोटवडी विरुद्ध किवळे, वा 9000 रुपयाची पकड चालू आहे आखाड्यामध्ये. बा 7000 रुपये आणि 9000. वा वा वा, कुस्ती झाली. पंचांचा निर्णय.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवाद न्यूज पुणे.